बाय, एक साधा प्रश्न विचारू?
काय? सांगा ना, विचारा.
ही तुमची कोण?
बाई, हे माझी मम्मी.
हा? हा? आणि तुम्ही बाया उलटल्या.
आय. ए उलटल्या.
उलट बोलल्या म्हणजे बाई ही तुमची आणि तुम्ही हिची.
मम्मी. आय.
तोच आहे तो चपला.
काय आहे?
सांग रे.
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा आणि तुम्ही?
ए पप्पा पप्पा.
हे माझे डॅडी.
हे तुमचे पप्पा, हे तुमचे डॅडी आणि
हा,
ए ए आजचे दिवस डॅडीला खायला पडकी.
तुम्ही?
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा.
मी एकटाच.
एकटाच आहे.
हे माझे डॅडी,
हे तुमचे डॅडी आणि तुम्ही?
यांच्या आईचा नवरा.
बघा.
असं का पडतंय सारखं?
पप्पाचं खाडपाड म्हण इकडे.
हा,
बघा तिकडे
सुशा बाया चांगल्याच्या इकडे इकडे.
इकडं मागे यायचं ना बरं का पोरींच्या.
हा नालाय का तुला कळत नाही?
हा
नॉनसेन्स.
आ?
काय वाटलं
खुराड मोकळं दिसलं काय?
माझ्या जीवाला काय वाटलं असेल?
सुशा काय रूपवान मुली आहे त्याला का?
काय देवाने घडवलं ह्यांना?
अरे मध्ये 2-3 वर्ष लॉकडाऊन त्याच्यामुळेच पडलं होतं,
हा हो.
बरोबर आहे. हिला घडवलं असेल
पण थोडासा फॉल्ट आहे रे.
का रे?
ह्या दोघी तिला तिघीला दाढी मिशी नाही, हिला कशी फुटली या?
अगं ती बावर गेल्या हो.
हा
बा आमच्या बापावर गेल्या.
आईवर पडली काय? आणि तुम्ही आईवर.
हा
बरं झालं. बरं असू द्या.
अरे हिला घडवलं असेल.
ही ही हिला घडवलं, हिला घडवलं,
हा ही ब्रह्मदेवानं, ब्रह्मदेवानं असेल घडवलं हिला.
हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं.
हा इसण्यानं, आपलं विष्णुदेवानं.
आणि तिला घडवलं कुठल्या? विष्णू देवानं.
हा महेशानं,
हिला घडवलं
महेश्वर.
मंद्रुपच्या नावा महेश्वर, महेश्वर देव.
महेश.
हा आओ जयदीप पाटलानं.
हिला हिला कुणी घडवलं? तरीच म्हणलं दाढी मिशा कशी काय वाढवली?
लका माझ्या वेळा जेवाय घालायला गेलो तुम्ही रे.
इकडे
कशाला बोलव म्हणला मुली?
थांबा, इकडे सांगतो की तुला. इकडे चांगला मुद्याचं काम देतो. इकडे मुद्याचं इकडे.
कशाचं काम देतो बोल. काय केलास? कानात थोकला पिकलायच काय?
ऐकू आलं नाही काय?
हा तुंबलाय तुंबलाय कान.
ऐकू येत? बर बाय, तुमची जागरणाची पार्टी बरोबर आहे.
काय आहे ना? हो
तुम्ही जर आमच्या गावामध्ये पार्टी घेऊन आला, बरोबर आहे, तर तुम्हाला चहा नाश्ता काय कॉफी
आला. हा हो सगळं लागणार.
जेवण जेवण.
जेवणाचं काय का गाववाल्याचं जेवण तुम्ही घेऊन येताय?
भाऊ जेवण पण लागणार. कोण आम्ही?
हा
<laughs>
पार्टीत बाया किती विचार बाया.
हे बायचं नको.
अरे विचार अगोदर ती महत्वाचा आहे.
अहो जेवण वगैरे सगळं तुमच्याकडे असतं.
होय, तुम्ही आणत नाही का?
हो आम्ही कसं काय आणायचं?
गावच्या गाव उपाशी माराल हो तुम्ही नाही जेवण आणलं.
का आम्ही नसतो आणत, तुम्ही साठी बनवायचं.
म्हणजे तुम्ही आले की आम्ही जेवण तुम्हाला द्यायचं.
द्यायचं.
बर.
हो.
तर जेवणासाठी काय काय द्यायचं तुम्हाला?
आम्हाला म्हणजे कार्यक्रम शाकाहारी का मांसाहारी?
हा? तुम्हाला काय काय कसं पाहिजे सांगा.
मटन मटन लागत.
मटन मटन बोकाडच पळून गेलो आमचं.
विकत आणा.
बाईला म्हणा
ओ बाई, तुम्हाला जेवण पाहिजे?
काय? हो.
ही पाहिजे का ही पाहिजे?
ते घरी विचाराय पाहिजे हो.
असं करा.
काय?
अहो, पोळ्या पाहिजे का?
मटन सांगितलं ना, मटन मटन.
का बोकाडला?
कोणाला?
अहो, कापायचं.
हा, बोकड.
बरं ऐका.
काय?
तुमच्या पार्टीत किती कलावंत आहे ते?
कलावंत?
हा.
लेडीज तीन आहेत आणि पुरुष 9 आहेत.
हा. लेडीज आणि महिला एकच झालं की.
महिला किती आहेत तुमच्यात?
तीन.
ती बाय.
होय.
ओ, लय लोक जेवायचे हो.
जेवण तर होते का?
तो ती आजी गाडी कशी म्हणाली झोपून देऊ खुर्चीवर अशी करून.
जेवण तर होते का?
काय जेवण होतं मंत्र्याच्या लग्नात.
हा हा.
काय स्वयंपाक बनवला बाई ह्यानं.
अरे ती बासुंदी सांग, बासुंदीच.
होय.
लोक बासुंदी उचलून प्यायचे.
हा.
हाताना एवढी भारी केली
हो. आणि मंडपातनं बाहेर गेली की श्रीखंड हागायची.
ए!
काय आज फिल्टर बसवलं होतं का रे नालाय का?
बरं, आज हे बघ,
बासुंदी खाऊन शिरकट हागायची.
स्वयंपाकाचं सांग, स्वयंपाकाचं.
बघ बाई.
काय?
हा, तुमच्या पार्टीत माणसं किती आहे ती?
15.
15 माणसं आहे.
हो.
शाबास. बरं बाई, तुम्ही व्हेज खाणार का नॉन व्हेज खाणार?
काय? Non veg.
हा, नॉन व्हेज.
हो.
एक काम कर,
काय?
कसं?
15 माणसाला,
15 माणसं.
15 माणसं आहे ती ना, तर एक 100 ग्रॅम मटन,
हो.
लय होतंय हो.
निम्याचं मोकळं, निम्याची भाजी.
अहो, आमची माणसं लय खात नाहीत, लय होतंय. कमी करा, कमी करा.
15 माणसांना
100 ग्रॅम.
लय होतंय हो. अहो नितीन वाघे, खरंच लय होतंय.
मी सांगतो बाई, खाल्ल्यानंतर तुम्ही म्हणचाल.
काय?
बर, 100 ग्राम मटन.
घेतलं का?
हा, गाढवाचं.
ए!
कशाचं?
बोकडाचं, बोकडाचं.
मग बोकड सांग की पुढे.
हा.
घेतलं का?
बोकडाचं मटन.
हा, पुन्हा तेल घे.
हा. तेल.
30 किलो.
लय गोड होतंय.
म्हणजे नुसती तरी पडली पाहिजे.
हा, घेतलं का?
हा.
हा.
पुन्हा हळद 7 किलो.
हा, किती? म्हणजे मटन पिवळं पडलं पाहिजे.
हा,
रानात सगळं पिवळंच मटन झालं पाहिजे.
मस्त मस्त.
घेतलं का?
हा.
जिरी मोहरी 1-1 किलो.
म्हणजे 1-1 किलो.
फोडणीला जिरी मोहरी छान होती भाजी.
तेवढ्यात गावचे होतोय व.
रानात गेलं म्हणजे सगळे जिरी मोहरीच उगवली पाहिजे.
हा.
जिरी मोहरी 1-1 किलो. हा.
हा.
2 गाडगी.
गाडगे.
हा.
म्हणजे गावात आले की हलक्या लावायचा डंग डंग टुक.
ए
मला ही गाडगी.
अरे आता घरी गेल्यानंतर आपल्या बायका आपल्या नीट बोलते त्या का?
नाही नाही नाही.
मग आपल्याला कोण घरी बघून देईल का भाजीला?
अजिबात देत नाही ते.
मग त्यासाठी दोन गाडगी, एक भाताला आणि एक भाजीला.
मला वाटलं आल्या आल्या सुरुवात करा डांग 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 डांग.
हा, दोन गाडगी घेतली का?
दोन गाडगी घेतली. हा.
आता शेवट काय राहिलं रे? मीठ राहिलं काय?
चटणी चटणी चटणी.
हा,
आणि भात दी भाकरी वगैरे चपाती काय
चटणी एक 5 किलो कर की.
ऐका ऐका ऐका, वगैरे सोडून बाकीचं सांगा.
रोटी
आमच्याकडे पदार्थच नाही हो.
वगैरे पदार्थ नाही.
5 किलो इसूर करा.
काय म्हणजे बडबड उठली पाहिजे.
5 किलो इसूर
5 किलो इसोड.
घेतली का?
हो.
बरं, अजून काय राहिलं बाई?
भाकरी.
मीठ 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 राहिलं, मीठ राहिलं.
हा
सगळ्यात भाजीत मीठ पाहिजे.
बर सांगा.
एक 10 पोती मिठाची करा की.
अहो कमी होतंय.
म्हणजे एक एक माणूस एका एका पोत्यात पुरायचा.
हा पुरायचं तर सांगायला लागलाय तुम्ही.
हो बाई, ह्यांना आलाय का लक्ष देऊ नका.
काय
ह्याच्याकडे हा माझं जाऊ द्या, माझं जाऊ द्या, त्याच्याकडे द्या लक्ष.
तुमच्याकडे देते ना लक्ष. हा जाऊ द्या. काय?
बाई तिथं सोडा.
हा काय
ह्यांचं धरा मनावर हो.
मनावर वय. हा हा
हो बाई, तुमची सुपारी किती सांगितली हो?
काय 35,000.
हा सुशा
35.
हो.
हिगडी.
यंदाच्या वर्षी देव इको पण कार्यक्रमच करू.
देव
देवी कोण कार्यक्रम करायचा का?
मग
देवी कोण?
जाऊ दे, पैसा किती पण जाऊ दे.
बाईला सुपारीचं बोला.
बोला बाबा पंच.
किती म्हणलं बाई तुम्ही?
35,000.
35,000.
हो.
बाई तुम्हाला 35,000 देतो, पण तुमच्यात काय काय सामान काय काय?
हा सामान ढोलकी आहे.
हा
बर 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 बर.
कुल्फी
कुल्फी नव्हे ढोलकी.
ढोलकी आहे, शिजवलेली नाही का बाई?
कच्ची आहे. तोंडाला पटरा आलं असेल मटण खाऊन.
काय झालं?
वाजवायची कच्ची आहे.
हा वाजवायची कशी आहे?
कॅशिव आहे.
कासा पाण्यात सोडायचं बाय.
अहो तसलं अर्गण आहे वाजवायचं.
हा आर्गन आहे.
दिमडी आहे.
डिमडी कुंबडी आता सकाळपारी.
आताच म्हणलं दिमडी वाजवायची आहे.
हा डिमडी वाजवत आहे.
टाळ आहे.
टाळ वाटूळ गुंडूळ करा मॅडम.
अहो वाजवायचं टाळ आहे.
बर बाजूला टाळ आहे.
बाय बाय, तुम्हाला पैसे द्यायचं किती?
हा
अहो द्यायचं विचारच आहे की
तुंतुण आहे.
मग विचारा
कोण कोण म्हणला?
तुंतुण पुढे काय धराय बोलवा.
आम्ही चौघ जण आलोय बाई.
तुमचं नका का?
बर
आणि साऊंड सिस्टीम ही लाइटिंग वगैरे सगळं आमचंच आहे.
सगळंच आहे.
हो.
बर किती म्हणला बाई तुम्ही?
35,000.
35,000.
हो.
बाई पैसे लय होत्यात.
का मला नको नको नको.
1 लाख रुपये देतो बाई. हा 1 लाख. हा मग हो, किती द्यायचं?
30,000 द्या हो.
बायला व्यवहारातलं कळत नाही सुशांत, बायला व्यवहारातलं कळत नाही.
ए, असंच कर.
दराने खाली येते बाई,
हा तू लाख रुपये म्हणला की बाय 5 ना खाली उतरली.
खाली येते.
असं कर, मी बोलतो आता.
बोल बोल जरा, बोल बोल.
बाय तुम्हाला तेच पाहिजे, तेच काय देत नाही, 1.5 लाख रुपये देतो.
काय? हो 30,000. किती देता? नको बाई, नको तेवढा.
का परवडत नाही का?
नको नको,
मग किती?
परवडत नसेल बाईला.
नाही परवडत नाही आम्हाला.
मग किती?
15,000 द्या की.
व्यवहारातलं अजिबात कळत नाही. असं गोड बोलून बाईला अशीच फुकटच घेऊन जायची.
थोडं तू अजून वर सर,
हा
हा
थोडं वर सर.
बाय खाली सर करीत.
हिशोबा हिशोबात.
बाय हा.
काय?
असं करू का?
कसं करता?
हॅलो.
2 लाख देऊ का? 2 लाख.
नको नको, लय होतंय हो.
का?
अहो परवडत नाही मला तेवढं.
मग किती देऊ?
10,000 द्या.
10.
हा.
असं करा.
कसं करू?
10.
आता एक काम कर, तू आता वाढवत चल, बाईला फुकटच गावाकडे नेऊ. काय हरकत?
बाय.
काय?
कशाला 10,000 वा?
मग किती देता?
2.5 लाख रुपये घ्या.
द्या ना हो, द्या.
हा.
बाई आमचं बोकड मेलं या.
बोकड कसं मरत?
नाही, आमचा कार्यक्रम कॅन्सल झालाय.
का?
गावची गाव तसंच तिकडे वासाड पडलं या.
बायला सांगा मुतखडा झालाय म्हणा.
माग होतो बाई, कानापाशी मुतखडा.
काय नालाय का?
लय येड आहे बाई, कानापाशी मुतखडा असतो बाई मावशी बघा.
हो बाई,
काय? <laughs> काय करू?
एक काम करा, तुमची पार्टी आम्ही गावाकडे नेऊ, पण एक काम करा, छानसं गाणं म्हणून दाखवा.
बर. म्हणते ना.
हा
काय येत आहे?
काय पाहिजे सांग.
काय येत?
बाई, हा तोंडानं हा गातो,
काय? गातो म्हणा की.
तोंडानं हा गातो.
गातो गातो म्हणायचंय.
इकडे या.
म्हणा म्हणा म्हणा.
डोलकीवाला येतो, थोडा वाजवा.
आलाप धर, आलाप धर.
सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा, बरोबर हो.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाले?
चुम्मा चुम्मा दे दे.
असलं गाणं असतं का?
काय झालं?
चांगलं येतं का चांगलं?
त्याला येते बघा,
आई ह्याच्या टायमाला त्या अमिताभ बच्चनचा बंगला झाडाय गेली होती.
होय, त्यामुळं गाणं ऐकलं काय की तिथं.
त्याला येते, मला येते.
मी म्हणू काय?
हा.
माझ्यावर पळाली काय?
हो.
हा, मग मी म्हणू बाई,
म्हणा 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 म्हणा.
मी म्हणू काय?
काय आम्ही म्हणतो की मी म्हणू काय?
आई अंबाबाईचं गाणं झालं पाहिजे.
हो हो,
हा, सर्वांनी हात जोडा. मला वाटलं मलाच म्हणला काय की ग. सर्वांनी हात जोडा, अंबाबाईचं गाणं म्हणायचं.
म्हणा.
आई राजा सदानंदीचा बोल भवानी माते की ए मेरी जहर जुबी
जय ये मेरी जहर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं.
और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
ए मेरे जहेर जुबीन, ऐका सत्यनारायणची कथा.
बामणाच्या गल्ल्याला राहत होता वैरे.
काय गाणं म्हणताय अहो?
इकडे पाहुणे.
ह्यांना पण येत?
हा, मग मग म्हणले गाणी देवा धर्माची तुझी.
बाई, हे ना जर गाणं म्हणलं, आता काय माझी आजी सकाळपर्यंत गाणंच म्हणणार.
म्हणलं.
बरोबर आहे.
होय,
कामाला चाललं की गाणंच म्हणणार, स्वयंपाक करताना गाणं म्हणणार.
एवढं छान म्हणता. अगं बाई ग.
एवढं छान गाणं म्हणतोय बाई.
हो,
झाडून लुटून करताना गाणं म्हणणार.
बरोबर आहे.
म्हणून दाखवा, म्हणून दाखवा.
हा हा, पुढचं बोल नका, गाणं म्हणून दाखवा.
भांडी करताना गाणं म्हणला, संडास करता म्हणजे देवाचं म्हणाल.
हा देवाचं
म्हणा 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 म्हणा.
ऐका बरं का आता तुम्ही म्हणताल का?
म्हणते ना.
हा,
हो. कुठनं? हा, ह्यांच्या माग म्हणायचं का?
सूर धरायचं सूर.
मान बर, तुम्ही म्हणता का?
दोन बोंबलाची जोडी. थांब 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 थांब, किती गोंधळी नाही. दोन बोंबलाची जोडी तवेत बांधली,
आहा,
वा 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 वा, काय सूर
जावाई बसला जेवायला सासू पाजली.
त्याला तिकडे लांब नाही कुठं तर. जावाय बसला जेवाय, सासू पादली. नालाय का गाणं म्हणतोस का का म्हातारी माणसाला? हो इकडे.
हे बघ, मी काय म्हणलो माहिती आहे का?
हा,
जावाई बसला जेवायला सासू लाजली.
लाजली म्हणलाय काय? हे नालायक म्हणतोय सासू पादली. हो बाय, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जमतंय का?
येत ना म्हणून.
तुम्ही गाणं म्हणून दाखवा बाई.